गुरुवारी अहमदाबादहून निघालेल्या एअर इंडियाच्या AI 171 Boeing 7878 Dreamliner या विमानानं दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी टेक ऑफ केलं. हे विमान अहमदाबादहून लंडनला जाण्यासाठी चाललं होतं. लांबचा प्रवास असल्यानं आणि विमानानं नुकतंच टेक ऑफ घेतल्यानं त्यात इंधन पूर्ण भरलेलं होतं. पण टेक ऑफनंतर अवघ्या 30 सेकंदात विमानाच्या पायलटनं एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला. विमानात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. मदतीसाठी प्रयत्न करण्याआधीच क्षणार्धात हे विमान खाली कोसळलं. अवघ्या 50 सेकंदांमध्ये हा अपघात झाला. यामध्ये 12 क्रू मेंबर्स, 230 प्रवासी असे एकूण 242 जण प्रवास करत होते. यातच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश होता. हे विमान कोसळल्यानंतर तातडीनं बचाव कार्य सुरू झालं. अनेक जळलेले मृतदेह बाहेर काढण्यात येत होते. जखमींना उपचारांसाठी हॉस्पिटल्समध्ये दाखल करण्यात आलं. रात्रीपर्यंत या दुर्घटनेतल्या मृतांचा निश्चित आकडा समोर येत नव्हता. पण रात्री उशिरा एअर इंडियाकडून मृतांबाबत माहिती देण्यात आली आहे. 242 प्रवाशांपैकी 241 प्रवासी या अपघातात दगावले असून रमेश विश्वासकुमार हा एकमेव प्रवासी बचावलाय. तर हे विमान BJ medical कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर जाऊन कोसळल्यामुळं इथल्या काही इंटर्न डॉक्टरांचाही यात मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच मेडिकल कॉलेज आणि सिटी हॉस्पिटलच्या आवारातल्या 24 ते 25 जणांचा मृत्यू झाल्याचंही सांगितलं जात आहे. मृतांचा आकडा 300पेक्षा जास्त असण्याची भीतीही व्यक्त केली जाते. गुरुवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही घटनास्थळाची पाहणी करून माध्यमांना अपघाताची माहिती दिली. तर विमान अपघात नेमका कसा झाला याची माहिती ज्यातून मिळू शकते तो ब्लॅक बॉक्सही मिळाल्याचं आता सांगितलं जात आहे. विमान अपघातानंतर अहमदाबादमधली सध्याची परिस्थिती काय, एकूण मृतांचा आकडा किती आणि प्राण गमावलेल्या प्रवाशांबद्दल कोणती माहिती समोर येते पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. गुरुवारी मध्यरात्री 1:45च्या सुमारास एअर इंडियानं ट्विट करून या अपघातातल्या मृतांबाबत माहिती दिली. 242 प्रवाशांपैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झाला असून ramesh vishwaskumar या प्रवाशाचे अपघातातून प्राण वाचलेत. त्याच्यावर सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असल्याचं एअर इंडियाकडून सांगण्यात आलं. मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यासह महाराष्ट्रातल्या 10 जणांचाही समावेश आहे. यात मुख्य वैमानिक सुमित सबरवाल यांच्यासह दीपक पाठक, मैथिली पाटील, रोशनी सोनघरे, अपर्णा महाडिक, साईनीता चक्रवर्ती हे क्रू मेंबर्स, तर मयूर पाटील, यशा कामदार, आशा पवार, महादेव पवार या प्रवाशांचाही समावेश आहे. तर को पायलट क्लाईव्ह कुंदर हे अभिनेता विक्रांत मेसीच्या नात्यातील असून विक्रांतनं सोशल मीडियाद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. हे विमान BJ medical कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर कोसळलं. दुपारी 1:30ची वेळ असल्यामुळं मेडिकल कॉलेजच्या इंटर्न डॉक्टरांचा लंच टाईम झाला होता. त्यामुळं ते हॉस्टेलच्या वरच्या मजल्यावर असलेल्या मेसमध्ये जेवत होते.
त्याचवेळी हे विमान हॉस्टेलवर क्रॅश झालं. निवासी डॉक्टरांची संघटना असलेल्या Federation of All India Medical असोसिएशननं दिलेल्या माहितीनुसार या अपघातात MBBSच्या 5 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. तसंच एक PG resident doctor, BJ medical कॉलेजमधील डॉक्टरांची पत्नी यांनाही अपघातात प्राण गमवावे लागल्याचं सांगितलं जात आहे. तसंच 60 मेडिकल स्टुडंट्स हे गंभीररित्या जखमी झाल्याची माहितीही फायमाकडून देण्यात आली आहे. 241 प्रवाशांव्यतिरिक्त BJ medical college आणि सिटी हॉस्पिटलच्या आवारातील 24 ते 25 जणांचा मृत्यू झाल्याची ही माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. अहमदाबाद पोलीसच्या झोन 4च्या DCP Kanan Desai यांनीही याबाबत माध्यमांशी संवाद साधला. आत्तापर्यंत अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जवळपास 265 मृतदेह असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून आम्हाला देण्यात आली आहे. मृतदेह मोठ्या प्रमाणावर जळलेल्या अवस्थेत असल्यानं त्यांची ओळख पटवण्यासाठी DNA taste केली जात असल्याचंही देसाईंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान जखमींची संख्याही जास्त असल्यानं मृतांचा आकडा 300 पार जाण्याची भीतीही काही माध्यमांकडून व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा गुरुवारी संध्याकाळी अहमदाबादमध्ये दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून विमान अपघाताची माहिती घेतली. त्यानंतर गुरुवारी रात्री त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. घटनेनंतर तातडीनं गुजरात सरकारनं आपत्ती व्यवस्थापनाच्या सर्व विभागांना अलर्ट केलं. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेड, पोलीस विभाग, भारत सरकारच्या CAPFला संपर्क करून सर्वांनी एकत्र मिळून मदत कार्य आणि बचाव कार्य केलं. पण तब्बल 1.25 लाख लिटर इंधन या विमानात होतं. विमान क्रॅश झाल्यानंतर या इंधनानं मोठा पेट घेतला. त्यामुळं तापमानात एवढी वाढ झाली की कोणालाही वाचवण्याची संधी मिळाली नाही. वाचलेल्या एका प्रवाशाची भेट घेऊन त्याच्याशी संवाद साधला असंही अमित शहांनी सांगितलं. सर्व प्रवाशांच्या मृतदेहाला बाहेर काढण्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. ज्या प्रवाशांचे नातेवाईक इथं पोहोचले आहेत त्यांचे DNA घेण्याचे काम 2-3 तासात पूर्ण होईल. विदेशात ज्यांचे नातेवाईक आहेत त्यांना माहिती देण्याचं काम झालंय. ते जेव्हा पोहोचतील तेव्हा त्यांचे DNA घेतले जातील. गुजरातमध्ये 1000 DNA taste करावे लागतील. याची सुविधा गुजरातमध्ये आहे, त्यासाठी दुसऱ्या राज्यात जावं लागणार नाही. FSL आणि नॅशनल फॉरेन्सिक सायन्स विद्यापीठ दोन्ही संस्था कमीत कमी वेळात DNA परीक्षण पूर्ण करतील. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांना दिले जातील. नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था, इतर व्यवस्था योग्यपणे करण्यात आली असल्याचंही अमित शहांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. गुजरात पोलिसांनी सकाळी अपघातस्थळी घेराबंदी केली. तसंच NDRF अजूनही बेपत्ता व्यक्तींचा शोध घेत असल्याची माहिती देण्यात येते. दरम्यान एअर इंडियाकडून मृतांच्या नातेवाईकांसाठी दिल्ली आणि मुंबईहून 2 रिलीफ फ्लाईट्सची व्यवस्थाही करण्यात आली आहे. एअर इंडियाच्या काळजीवाहू कर्मचाऱ्यांची एक विशेष टीम घटनास्थळी पोहोचली असून ऑन ग्राउंड वर्कर्सना मदत केली जाते असंही एअर इंडियाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान एअर इंडियानं मृतांच्या नातेवाईकांना 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत आणि जखमींच्या उपचारांचा सगळा खर्च करणार असल्याचं जाहीर केलंय.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही या अपघाताबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. हा अपघात खूप भीषण आहे. भारत या धक्क्यातून सावरण्यासाठी सक्षम आहे, पण अमेरिकेकडून जे काही करता येणं शक्य आहे ते सगळं आम्ही तातडीनं करू, असं आश्वासनही ट्रम्प यांच्याकडून देण्यात आलंय. दरम्यान United States Federal Aviation Administration अर्थात FAAनं एअर इंडिया विमान अपघातात मदतीसाठी US national transportation safety बोर्डशी संपर्क साधल्याचं सांगितलं जात आहे. आपण मदतीसाठी तयार असल्याचंही FAAकडून जाहीर करण्यात आलंय. हा अपघात नक्की कसा झाला, अपघातावेळी विमानात नक्की काय घडलं याची माहिती ज्याद्वारे मिळू शकते त्या विमानाच्या ब्लॅक बॉक्सबद्दलही महत्त्वाची माहिती देण्यात येते. एअर इंडियाच्या या अपघातग्रस्त विमानातून एक ब्लॅक बॉक्स सापडला असून दुसऱ्या ब्लॅक बॉक्सची शोधाशोध सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. विश्लेषणासाठी ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवण्यात आलाय. या ब्लॅक बॉक्समधून अपघाताचं नेमकं कारण कळणं शक्य होणार आहे. विमानाचं फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजेच FDR आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्ड अर्थात CVR यालाच ब्लॅक बॉक्स असं म्हटलं जातं. CVRमध्ये कॉकपिटमधील संभाषण रेकॉर्ड होतं, तर FDRमध्ये विमानाशी संबंधित आकडे म्हणजेच अपघातावेळी विमानाचा वेग आणि उंची यांची माहिती मिळते. त्यामुळं आता ब्लॅक बॉक्सच्या तपासणीत काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान अहमदाबाद पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत 265 मृतदेह सापडले असून हा आकडा 300च्या पार जाण्याची भीतीही व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळं आता या अपघाताबाबत नेमकी कोणती माहिती समोर येणार, कोणते खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.